मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघ दारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना.
गेली 5 वर्ष कुष्ठरोगाने त्रस्त, समाजाच्या तिरस्कारास व अवहेलनेस सामोरे जाणाऱ्या गहिनाबाई बाबूलाल मोरे या वृद्ध आदिवासी मातेसाठी मालेगावमध्ये माणुसकीचा आवाज बुलंद झाला आहे. बारा बलुतेदार फाउंडेशन मालेगावच्या पुढाकाराने व महाराष्ट्र राज्य जलसंधारण मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त माणुसकीचा भाऊ गिरीश भाऊ म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या कार्याचा एक भाग म्हणून गिरीश संकुल या नावाने एक घर उभारण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर गहिनाबाई व त्यांच्या पतीसाठी न्याय हक्क मिळवून देण्यासाठी तहसील कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात आला होता. या आंदोलनात विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, फाउंडेशनचे सहकारी, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के, ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के. अब अंधेरा जीत लेंगे लोग.
बंद करा, बंद करा. कुष्ठरोगी वृद्ध मातेस राहायला जागा. कुष्ठरोगी वृद्ध मातेचा द्वेष करणाऱ्या नीच प्रवृत्तींना शिक्षा. कुष्ठरोगी वृद्ध मातेचा द्वेष करणाऱ्या नीच प्रवृत्तींना शिक्षा. बंद करा, बंद करा.
पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी, पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी.
पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी, पूछती है झोपड़ी और पूछते हैं खेत भी। कब तलक लूटते रहेंगे लोग मेरे गांव के, कब तलक लूटते रहेंगे लोग मेरे गांव के।
यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते शेखर पगार, निखिल पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
एक लक्षात असू द्या, आज मालेगाव तालुक्यामध्ये आम्हाला असं वाटत होतं काकासाहेब की तालुक्याला आता कोणी वालीच राहिला नाही, पण आज नक्की एवढं सिद्ध झालं काकांच्या रूपाने एक नवीन चांगलं नेतृत्व आणि तालुक्याला एक पालक, मालक आणि कोणतरी दाता मिळालेला आहे. रामायणामध्ये ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी सबरी मातेच्या हाताचे उष्ट बोर खाल्ले होते, प्रभू रामचंद्र म्हणजे जगाचा देव, त्यावेळेस लक्ष्मणांनी सांगितलं की तुम्ही त्या एका भिलिनीच्या हातचे उष्ट बोरे खाल्लेत, तर त्यांना थोडं वाईट वाटलं लक्ष्मणाला की तुम्ही देव आहेत बा. पण लक्षात असू द्या, त्याच्यानंतर लक्ष्मणाला बाण लागला आणि मूर्छित पडले लक्ष्मण. त्यांना वाचवल्यानंतर त्यांनी परत प्रभू रामचंद्रांना विचारलं की मी एवढा पराक्रमी असताना मी मूर्छित कसा पडलो, मला माझ्या बाणाचा प्रभाव कसा झाला. त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की ज्यावेळेस मी सबरी मातेची उष्ट बोरं खात होतो त्यावेळेस तुला थोडासा असं किळीस आली किंवा वाईट वाटलं आणि तू तुच्छ भावनेने बोलला की तुम्ही एका भिलिनीच्या हातचे बोरं खातायत, म्हणून तो शाप तुला कळत न कळत लागला. तसं आज या मातेला जे हिनवणाऱ्या किंवा अन्याय करणाऱ्या, त्यांना त्यांच्यावर बहिष्कार टाकणाऱ्या ज्या नीच प्रवृत्तींना या मातीत गाडल्याशिवाय 12 बलुतेदार मित्रमंडळ आम्ही सर्व आदिवासी लोक राहणारे लक्षात असू द्या. काका नुसतं आदिवासीचं लग्न नाचतच नाही, नुसतं हात लावतात नाही, पण गोरगरीब कष्टकरी आदिवासी सुद्धा अन्यायाच्या त्यासना मागे ठामपणे उभं राहणारा आपला काका शेत लक्षात असू द्या. आज आम्हाला वाटतं की काकांना ओळखत आम्हाला काहीतरी चूक झाली, परंतु काका आम्ही क्षमा मागतो, पण येणाऱ्या काळात आम्ही सर्व सोडून तुमच्या मागे ठामपणे उभं राहू, कारण असा नीतिवान आणि लोकांना न्याय देणारा माणूस आज आपल्या आदिवासी लोकांना मिळाला, लक्षात असू द्या.
जर शासनाचा प्रतिनिधी मालेगाव तालुक्यात आहे, शासनात बसलेला प्रतिनिधी मालेगाव तालुक्यात आहे आणि मालेगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी जर शासनात आहे आणि शासनाने कायदा करून कुष्ठरोग्यांना अतिशय सन्मानपूर्वक वागणूक देण्याचा जर आदेश दिलेला आहे, असं असेल तर ग्रामपंचायत वळवाडे हद्दीमध्ये जर कुष्ठरोग्यांवर एका जंगलात राहण्याची वेळ आली असेल, 5 वर्ष जर त्यांना वाळीत टाकलं असेल तर त्यावेळेस प्रशासन काय करतं हा प्रश्न मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीने शासनाला विचारू इच्छितो. हा सामाजिक बहिष्काराचा विषय आहे. यासाठी सन्माननीय तहसीलदार महोदय, सन्माननीय प्रांत साहेब, सन्माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, त्याचबरोबर वडनेर खाकुर्डीचे पोलीस अधिकारी साहेब यांनी याची गंभीर दखल घेऊन त्या ग्रामपंचायतीवर त्या ठिकाणी विरोध करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची आवश्यकता होती, ती का केली गेली नाही? जर ती कारवाई केली गेली असती तर आज या ठिकाणी हा छोटेखानी मोर्चा आणण्याची वेळ आली नसती. संविधानाने त्यांना अधिकार दिले आहे, शासनाने त्यांना माणुसकीचा हात दिलेला आहे. एक विशिष्ट योजना राबवून देशात कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी आपण पावलं उचलवत आहोत. कुष्ठरोग्यांची सेवा करणाऱ्या बाबा आमटेंना आपण भारतरत्न, पद्मश्री सारखे पुरस्कार देऊन प्रोत्साहन देत आहोत. आणि दुसरीकडे जर मालेगाव तालुक्यासारख्या मोठ्या तालुक्यात, संवेदनशील तालुक्यात जर असा अन्याय होत असेल तो अन्याय मालेगाव तालुक्याच्या जनतेला कुठेही कदापि सहन केला जाणार नाही. आणि ही मालेगावची बदनामी करणाऱ्यांना या पुढच्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल. आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने या दाम्पत्याला न्याय मिळवण्यासाठी जे काही पावलं उचलेल त्यासाठी सर्व सामाजिक संघटना त्याबरोबर असतील. मला प्रशासनाला या निमित्ताने एकच विनंती करायची आहे, कायद्याचा आदर राखला जावा आणि कुठेतरी कायद्याच्या विरोधात जाऊन या दाम्पत्यावर अन्याय करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, एवढी विनंती करून मी.
पीडित वृद्ध महिलेस शासकीय गावठाणातील जागा तातडीने उपलब्ध करून देण्यात यावी. तिच्यावर जातीय द्वेषातून तिरस्कार करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावेत. आदिवासी वस्तीत अतिक्रमण करून जागा बळकावणाऱ्यांवर कारवाई करून ती जागा पुन्हा आदिवासी बांधवांना देण्यात यावी. गहिनाबाईंसाठी किमान जगण्याची सोय म्हणून 4700 ते 5000 रुपये दरमहा पेन्शन चालू करण्यात यावी. गेल्या कित्येक वर्षापासून आरोग्य सुविधा न मिळाल्यामुळे जबाबदार आरोग्य कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत पेन्शन व विमा योजना त्वरित लागू करण्यात यावी, अशा विविध मागण्या बारा बलुतेदार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बंडू काका बच्छाव यांनी तहसीलदार यांच्याकडे केल्या आहेत. बघूयात यावेळी बोलताना बंडू काका बच्छाव काय म्हणालेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, शाहू फुले आंबेडकरांचा वीर भगवान एकलव्य महाराज की जय. आज आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशन मालेगावच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांचे, हजारो रुग्णांचे संकटमोचन, रुग्णसेवक, रुग्णमित्र, महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या 5 वर्षापासून कुष्ठरोगी वळवाडी गावामध्ये दुर्लक्षित, तिरस्काराने वयोवृद्ध हे दाम्पत्य अनेक यातना भोगते. त्यांचा अवमान केला गेलेला आहे, त्यांना त्यांची हक्काची जागा मिळत नाही, म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी आज आपल्या 12 बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून माणुसकीचे भाऊ गिरीश भाऊ, गिरीश भाऊंनी हजारो रुग्णांची सेवा केली. गिरीश भाऊंच्या कार्यालयातनं कमीत कमी आतापर्यंत 5-1 हजार विचाराच्या पलीकडे अतिशय गंभीर आजाराच्या रुग्णांना न्याय मिळालेला आहे. आणि म्हणून गिरीश भाऊंच्या कार्यालयातल्या सेवकाला फॉरेनमध्ये, विदेशामध्ये सुद्धा त्यांचा सत्कार आणि सन्मान झाला. म्हणून रुग्णसेवक म्हणून त्यांच्याकडनं प्रेरणा घेत त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या कुष्ठरोगी मातेला आम्ही येणाऱ्या दीपावलीला गिरीश संकुल नावाचं संकुल बांधून देऊन दीपावलीला गिरीश भाऊंच्या हाताने भेट देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आपण रुग्णमित्र म्हणून आमचा त्यांच्याबद्दल त्यांच्या कार्याची आम्ही प्रेरणा घेतली. आणि मित्रांनो, तसेच या कुष्ठरोगी मातेला जातीवाद, द्वेष, तिरस्कार करून ज्यांनी 5 वर्ष गावाच्या बाहेर ठेवलं, अन्याय केला, तिरस्कार केला, द्वेष केला, त्या द्वेष करणाऱ्या प्रवृत्तींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि तिच्या निवाऱ्याची जागा तिला मिळाली पाहिजे. त्या न्याय हक्कासाठी आजचा हा मोर्चा या ठिकाणी संपन्न. या मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने या कुष्ठरोगींच्या बाबतीमध्ये शासनाचं एक न्याय देण्याचं, कृतज्ञ भावना ठेवण्याचं धोरण आहे, त्या धोरणाची, त्या कायद्याची पायमेली करून यांचा द्वेष करणाऱ्या नीच प्रवृत्तींचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने ज्यांनी ज्यांनी द्वेष केला, विरोध केला, त्यांचा आणि त्यांच्या प्रवृत्तीचा सत्यानाश हो अशा प्रकारचा त्रिवार निषेध आणि निषेध करतो. आज या ठिकाणी ही माता ही वळवाडी गावाची रहिवासी, 5 वर्षापूर्वी तिला छोटासा प्रादुर्भाव झाला. या कुष्ठरोगींच्या बाबतीमध्ये 2 प्रकारचे कुष्ठरोगाचे उपचार पद्धती आहे. जर 6 महिने ती उपचार पद्धती केली, मला वाटतं P2 का B2 म्हणतात त्याला, N2, जर तिला वेळेवर जर उपचार पद्धती केली असती तर ह्या मातेला हे हात गमवावे लागले नसते.
म्हणून आरोग्य प्रशासन काय करतो? एकीकडे महाराष्ट्र केंद्र शासनाची महाराष्ट्रामध्ये सगळ्या देशामध्ये कुसुम नावाची योजना आहे, कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्र. 600 600 700 700 कोटी रुपये त्यांच्या संवर्धनासाठी येतात, उपचारासाठी येतात. आणि मग त्यांनी काय दखल घेतली? जर 6 महिन्यामध्ये जर उपचार केला तर पूर्णपणे वेळेवर जर उपचार केला तर तो रोग बरा होतो. आणि त्यांना जर वेळेवर उपचार झाला असता तर आज ही वेळ आली नसती. ज्या आरोग्य खात्याची जबाबदारी ती 5 वर्षापूर्वी जे अधिकारी असतील त्यांची सुद्धा आपण तपासणी घ्यावी, कोणी आपल्या कामामध्ये कुचराई केली याची सुद्धा चौकशी करावी साहेब. आणि म्हणून हे सगळे 5 वर्ष यांना गावाच्या बाहेर काढलं गेलं. इतकी वाईट परिस्थिती, मुलांची परिस्थिती नाजूक, 8 8 4 4 6 6 महिने ऊस तोडणीला जातात आणि गावाच्या बाहेर राहिल्यानंतर या ऊस तोडीला गेल्यानंतर हे मायबाप कधी कधी अर्धपोटी उपाशी राहतात, पाणी पिऊन दिवस काढतात. इतक्या पद्धतीने हेटाळणी, इतकं वाईट दिवस, वाईट जीवन. आणि त्यानंतर विहिरीचं पाणी खाली गेल्यानंतर कोणी मदत नाही. एकच राकेश पाटील कुठे आहे तिथे? राकेश पाटील हा एक एवढा सतीचा लाल, हा त्या ठिकाणी मदत करतो. तो राहिला का त्यांची उपजीविका भाग होते. हा गावाला गेला तर 2-2 दिवस उपासमारीची वेळ त्या मायवर आणि या बापावर येते. अशा प्रकार राकेश दादा इकडे या. अशा प्रकारचं काम. आणि इतकी गंभीर परिस्थिती तर कोणी मदत करत नाही. आज त्यांचं वय झालं, विहिरीचं पाणी खाली गेलं तर कोणी लक्ष देत नाही आणि त्यांना त्या ठिकाणी धोतर सोडून विहिरीमध्ये उतरावं लागतं. ती डबकी हलकी पाण्याची बुडल्या जात नाही. हा देवबाप्पा डबकी त्या धोतराला उतरून खाली उतरतो, पुन्हा ती डबकी धोतराला बांधतो, तो वरती येतो, मग ती डबकी काढतो आणि ते पाणी 2-2 3-3 दिवस पुरवतात. अशा प्रकारची भयानक परिस्थिती त्यांच्यावर. आणि मी एक दिवशी गेल्यानंतर मी आता मार्च महिन्यामध्ये त्यांच्याकडे गेलो. या बाबांच्या डोळ्यामध्ये टीका पडलेली बघा. त्यांनी माझ्याकडे व्यथा व्यक्त केली, काका मला पहिले दिसायचं तेव्हा मी मनी बाईनं मला संरक्षण करू, आता मला दिसत नाही, ऊन पडी गेलं तर घरात अंधारा मजार, घरात मला घरातलं काही दिसत नाही, जाता येत नाही, इथे दोनदा या खड्ड्यामध्ये धरपडलो, पाणी आणता येत नाही, आम्ही काहीतरी व्यवस्था लावा. आणि म्हणून मी सहानुभूतीच्या भावनेतनं बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांना गिरीश संकुल नावाचं आदरणीय गिरीश भाऊंचा रुग्ण मित्र म्हणून आम्ही सन्मान करतो, ते संकुल बांधण्याचं नियोजन केलं, जागा निश्चित केली. त्यांचीच वहिवाटीची उखरड्याची जागा आहे, त्या उखरड्याच्या जागेवर गावातले पोलीस पाटील, सरपंचांचे घरधनी, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातले सगळे जबाबदार लोक, आम्ही त्या ठिकाणी जागा निश्चित केली आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बांधून काल परवाच्या शनिवार सुट्टी होती म्हणून तो विषय राहिला. त्या 2 महिन्यामध्ये हे गिरीश संकुल लावून गिरीश भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांना लोकार्पण करणार. पण पाडव्याच्या दिवशी ही नीच प्रवृत्तीने तिथे विरोध केला. जागा दिली, जागा फायनल झाली, सगळं कोणाचाही विरोध नाही, गावात कुठल्याही प्रकारचं काही. पण वाळू टाकल्यानंतर काम सुरू होणार तर अचानक विरोध पैदा झाला.
हा विरोध कुठून पैदा झाला? हा राजकीय द्वेषापोटी आणि एक चांगल्या कामाला व्यत्यय म्हणून नीच प्रवृत्तीने हा विरोध पैदा झाला. आणि तरी आम्ही समजदारी घेतली की तुम्ही विरोध करू नका. त्यांनी वडनेर खाकुर्डीच्या पोलीस स्टेशन PI देशमुखांच्या समोर मला त्या ठिकाणी बोलले की काका तू काय या भिल्लसना मागे लागी राहणार म्हणे, भिलटासना मागे ती रोग्याळ बाई आम्ही गावात येऊ देणार नाहीत म्हणे. देशमुख साहेब तिथे होते, CCTV मध्ये त्या ठिकाणी चौकशी करा त्या तारखेची. आदरणीय संधू साहेबांनी दखल घेतली, 0 मिनिटात आदेश दिले आणि त्या ठिकाणी तिथे फाटा फोडण्यात आला, जागा त्यांच्या नावावर नाही काही नाही. मग याच्या अगोदर त्या गावामध्ये अनेक आदिवासींनी घरं बांधली तेव्हा त्यांच्या नावावर जागा होत्या का? हे विरोध करणारे तीनच जण आणि एक विरोध मधुकर पाटील, काय बोलायचं त्याच्यात? हे तिन्ही विरोधक तिथे गावामध्ये सुद्धा राहत नाही. तो जो विरोध करतोय तो इथे मालेगावला राहतो. मी त्याला जीव तोडून सांगतो, अरे रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा, तू काय नाही म्हणे आम्ही गावातच राहू देणार नाही. म्हणजे तू गावात राहत नाही, तू तिथे विरोध करतो, तुला तुझी बायको सांभाळता आली नाही, तू आमची अक्कल काढतो, ती कोणाबरोबर पळून गेली तिथे पुढारपण करत नाही, तू एका मायच्या कार्याला विरोध करतोय, तिच्या निवाऱ्याला आडवा येतोय, म्हणून परमेश्वराने तुला हा धडा शिकवलेला आणि अजून बी सुधरून जावा त्यांनी. आणि अशा पद्धतीने ज्याला बायको सांभाळता येत नाही, घर सांभाळता येत नाही आणि तो ह्या मायच्या निवाऱ्याला तिच्या उखड्याच्या हक्काच्या जागेला विरोध करतो, अशा प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे. विरोधक आहेत काका पुतणे, ते मळ्यामध्ये राहतात. आणि विशेष म्हणजे आदिवासींना त्यांच्या जागेवर बांधू देत नाही, त्यांनी आदिवासी वस्तीमध्ये 20 गुंठे जागा अतिक्रमण केलेली, म्हणजे या मायला घर बांधू देत नाही आणि तू आदिवासी वस्तीमध्ये 20 गुंठे जागा तिथे बळकवून बसलेला आहे. आणि त्याच गावामध्ये आदिवासींना शासनाच्या घरकुलाच्या योजना येतात, त्या योजनांचा लाभ घेता येत नाही जागे अभावी, आणि तो 20 गुंठे जागा बळकवून बसला आणि तो या आदिवासी मायला विरोध करतो. माझी तुम्हाला आज या सगळ्या चॅनल यांच्या माध्यमातून विनंती, काय नाव त्याचं, विजय धनंजय पाटील, 20 गुंठे जागा आहे साहेब, ही मागणी इथे तो बळकवून बसलेला आहे आदिवासी या कुष्ठरोग्यांना राहायला जागा नाही, ती जागेची चौकशी करून ती खाली करा, जे बेघर आदिवासी आहेत त्या आदिवासी बापड्यांना ती जागा देणं करा, ही मागणी आमची या ठिकाणी प्रमुख. आणि म्हणून
बंडू काका आगे बढ़ो.
अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत, म्हणून मी या ठिकाणी नम्रपणाने सांगेल की एवढ्या 7 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर रुग्णसेवक, रुग्णमित्र, रुग्णांचा संकट मोचन या महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांच्या नावाने, माणुसकीचा भाऊ गिरीश भाऊ यांच्या नावाने गिरीश संकुल आम्ही त्वरित यांना दीपावली निमित्ताने भेट देऊ, अशा प्रकारचा आमचा मानस आहे. त्याला आपण आशीर्वाद द्यावा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून, ही नम्र विनंती करतो. आणि एकच सांगेल जाता जाता, तुम्ही पैसा कितीही कमवला, तो कमवलेला पैसा तुम्हाला पुढच्या जन्मात कामी येईल का नाही, पण तुम्ही जर पुण्य कमवलं, दान धर्म केला आणि गरिबाची सेवा केली तर ती तुम्हाला दोन पिढ्यांना कामात आल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी नम्रपणाने नमूद करतो. कलयुग और मालेगाव का राजकारण बड़ा ही विकराल रूप ले रहा है. कलयुग और मालेगाव का राजकारण बड़ा ही विकराल रूप ले रहा है. आज का राम और राजकारण गरीब आदिवासी बुजुर्ग पीड़ित दशरथ को वनवास दे रहा है. कलयुग का और मालेगांव का राजकारण बड़ा ही विकराल रूप ले रहा है. आज का राम और राजकारण आदिवासी गरीब बड़े बुजुर्ग बीमार दशरथ को वनवास दे रहा है. अशा प्रकारचं राजकारण चाललेलं आहे. म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण या मायच्या पाठीशी उभे राहू आणि यांना न्याय देऊ.
हा मोर्चा म्हणजे समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी माणुसकीचा आवाज आहे. यामार्फत बारा बलुतेदार फाउंडेशनने समाजाच्या संवेदनशीलतेचे दर्शन घडवून दिले आहे. मालेगावातील बारा बलुतेदार फाउंडेशन हे सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असून गोरगरीब, आजारी आणि उपेक्षित घटकांसाठी आधारस्तंभ ठरत आहे. रुग्णसेवक आणि रुग्णमित्र म्हणून हजारो रुग्णांचे जीवन सावरत असताना सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवत अनेकदा प्रशासनाच्या दरबारात हक्क मागण्यासाठी ही संस्था उभी राहिली आहे. याच कार्याला एक नवीन दिशा मिळाली आहे, ती म्हणजे महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रेरणेमुळे. त्यांच्या सामाजिक जाणीवा आणि गरजूंप्रती असलेल्या संवेदनशीलतेला सलाम करत माणुसकीचा भाऊ गिरीश भाऊ म्हणून कुष्ठरोगाने ग्रासलेल्या व 5 वर्षापासून तिरस्काराने जगत असलेल्या वृद्ध आदिवासी माता गहिनाबाई बाबूलाल मोरे व त्यांच्या पतीसाठी गिरीश संकुल बांधण्याचा निश्चय बारा बलुतेदार फाउंडेशन व त्यांचे संस्थापक अध्यक्ष बंडू काका बच्छाव यांनी केला आहे. हा फक्त एक घर बांधण्याचा उपक्रम नाही, तर समाजात वंचित राहिलेल्यांच्या आयुष्याला सन्मान, आधार आणि आत्मविश्वास देण्याचा एक जिवंत प्रयत्न आहे. जातीय द्वेष, तिरस्कार आणि उपेक्षा झेलणाऱ्या या आदिवासी दाम्पत्याला न्याय मिळावा, त्यांना निवारा, पेन्शन आणि आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी प्रशासनाच्या दरबारी भव्य मोर्चा काढण्यात आला. या संपूर्ण उपक्रमामध्ये केंद्रस्थानी आहे ते म्हणजे गिरीशभाऊ महाजन यांची माणुसकीची प्रेरणा. आणि म्हणूनच गिरीश संकुल हे एक केवळ घर नव्हे, तर माणुसकीचा एक भक्कम गड उभा राहणार आहे, अशी चर्चा मालेगाव सहित पंचक्रोशीत सुरू आहे.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. देशील का कधी झोळीत या, तू दान माझे मला जीवन. मागू कसा मी अन मागू कुणा.